फेमस डिझायनर sabyasachi Mukherjee यांच्या ब्रँडचा 25वा वर्धापन दिनाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमासाठी जगभरातले 700हून जास्त पाहुणे आले होते. कपड्यांच्या ब्रँडचा हा कार्यक्रम असल्यामुळे एकापेक्षा एक डिझायनर कपड्यांमध्ये पाहुणे मंडळी आलेली होती. पण या सर्वांमध्ये एका स्त्रीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. गळ्यात राणीहार, हातात पाटल्या, केसांचा अंबाडा, त्याला गजरा, हातात सोन्याची पर्स आणि 100 वर्ष जुनी काळ्या रंगाची अस्सल नऊवार पैठणी असा मराठमोळा साज लेवून एक पन्नाशीतली स्त्री जगभरातल्या लोकांचं लक्ष वेधून घेत होती. नितळ रंगावर काळ्या रंगाच्या पैठणीने आणि खांद्यावरून खाली सोडलेल्या सोन्याच्या जरीने सजलेल्या पदराने सगळ्यांच्या नजरा वेधून घेतलेली ती स्त्री म्हणजेच बडोद्याच्या राजघराण्यातल्या महाराणी radhikaraje gaekwad. नुकत्याच अमेरिकेच्या फोर्ब्स या मासिकाने त्यांना Indian Kingdom राजवंशातली सर्वात सुंदर महिला म्हणून घोषित केल्याने त्यांचं नाव सध्या चर्चेत आलंय. यासोबतच मिलनेर एशिया या मासिकानेही त्यांचा मॉडर्न महाराणी म्हणून नुकताच गौरव केलाय. आज राजशाही अस्तित्वात नसली तरी काही राजघराणी आजही अस्तित्वात आहेत. अशाच बडोद्याच्या गायकवाड राजघराण्यातल्या या मॉडर्न महाराणी सध्या काय करतात, कुठे असतात, त्यांचा रॉयल कारभार कसा आहे, या सगळ्यासोबतच राधिका राजे यांच्याविषयीच्या काही इंटरेस्टिंग गोष्टी आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. बडोदा त्या काळी गुजरातमधल्या मराठ्यांचं संस्थान. स्वातंत्र्यपूर्व काळात मुंबई इलाख्यातलं हे संस्थान होतं. सयाजीरावांचा बडोदा म्हणूनच बडोद्याची ओळख आहे. sayajiraje gaekwad त्यांच्या रॉयल राज्यकारभारासोबतच मॉडर्न विचारसरणीसाठीही ओळखले जातात. त्यांच्या राजवटीत त्यांनी अनेक सामाजिक सुधारणा घडवून आणल्या होत्या. आता या सयाजीरावांचे वंशज सुद्धा सयाजीरावांच्या पावलावर पाऊल ठेवूनच त्यांचा वारसा पुढे चालवतात. याच राजघराण्यात सून म्हणून आलेली पहिली स्वतंत्र विचारांची आणि स्वावलंबी स्त्री म्हणजे radhikaraje gaekwad. सध्याच्या घडीला भारतातल्या सर्वात रॉयल फॅमिलीमधल्या या महाराणी आहेत. राधिका राजे अनेक कारणांनी कायमच चर्चेत येत असतात. कधी त्यांच्या रॉयल लुकमुळे तर कधी त्यांच्या सामाजिक कार्यामुळे. एक महाराणी असूनही त्यांच्या आयुष्यातला संघर्ष सुद्धा त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगत असतात. महाराणी म्हटल्यावर आपल्या डोळ्यांसमोर अशी सिंहासनावर आसनस्थ झालेली, भरजरी साडी, हिरे मोत्यांचे दागिने घातलेली अशी एक राणी डोळ्यासमोर येते. पण राधिका राजे याला अपवाद आहेत. अत्यंत साधा पेहराव, गळ्यात एखादी माळ, हातात घड्याळ, खांद्यावर रुळणारे छोटे छोटे केस, इतका साधा आणि सोबर लुक आहे महाराणी राधिका राजे यांचा. पण याच सोबर आणि रॉयल लुकसाठी राधिका राजे यांचं नाव फोर्ब्सच्या मासिकात झळकलंय. फोर्ब्सने त्यांच्या लुकसाठी तर मिलनरे रेसिया या मासिकाने त्यांचा मॉडर्न महाराणी म्हणून उल्लेख केलाय. महाराणी असूनही राधिका राजे इतक्या साध्या कशा? तर याचं उत्तर सापडतं ते म्हणजे राधिका राजे यांच्या माहेरच्या गोष्टीत. राधिका राजे या गुजरातमधल्या वांकानेरचे राजे रणजित सिंग यांच्या कन्या आहेत. राजे रणजित सिंग यांनी IAS होण्यासाठी राजशाही पदवी सोडली होती.
स्वतंत्रपणे आपलं पॅशन पूर्ण करण्याची त्यांच्यात जिद्द होती. वडिलांची हीच जिद्द बघत छोट्या radhikaraje मोठ्या झाल्या. त्यामुळेच आपण हे शिक्षण घेऊन असंच काहीतरी करून दाखवावं असं त्यांनी ठरवलं. त्यावेळी राजघराण्यातल्या बायका शिक्षणावर फारसा फोकस करत नव्हत्या. radhikaraje यांच्या सगळ्या बहिणींनी अगदी त्यांच्या 20व्या वर्षीच लग्न केलं होतं. पण radhikaraje मात्र या सगळ्यांपेक्षा थोड्या वेगळ्या होत्या. इंडिपेंडेंट, मॉडर्न विचारसरणीच्या, स्वतःच्या मर्जीप्रमाणे जगणाऱ्या. ज्या वयात त्यांच्या बहिणींनी लग्न केली होती त्या वयात म्हणजे 20व्या वर्षी radhikaraje यांनी मात्र इंडियन एक्सप्रेसमध्ये पत्रकार म्हणून काम करायला सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी दिल्ली युनिव्हर्सिटीमधून इतिहासात मास्टर्स पूर्ण केलं. Times of India, Indian Express अशा दोन्ही प्रसिद्ध वृत्तपत्रांसाठी त्यांनी पत्रकार म्हणून काम केलं. त्यांच्या पत्रकार म्हणून काम करण्याच्या या निर्णयातूनच लक्षात येतं की एवढ्या राजशाही खानदानातून आलेल्या असल्या तरी radhikaraje यांची जमिनीशी असलेली नाळ तेवढीच घट्ट आहे. याविषयी बोलताना radhikaraje म्हणतात की मला कायमच एक स्वतंत्र आयुष्य जगायचं होतं. माझ्या मनाप्रमाणे स्वतःच्या पायावर मला उभं राहायचं होतं आणि त्यासाठी माझ्या आईवडिलांनी मला कायमच सपोर्ट केला. जेव्हा माझ्या लग्नाचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा माझ्या विचारांचा आदर करणारा, माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार करणारा जोडीदार मला हवा होता. तेव्हा माझ्या आई वडिलांनी माझी भेट बडोद्याचे महाराजे samarjitraje gaekwad यांच्याशी घालून दिली. आमच्या दोघांचेही विचार जुळले आणि आमचं लग्न झालं. 2001 मध्ये radhikaraje यांनी samarjitraje यांच्याशी विवाह केला आणि वांकानेरची ही राजकुमारी बडोद्याची महाराणी झाली. बडोद्याच्या शाही राजवाड्यात radhikaraje आज राहतात. बडोद्याचा तो राजवाडा लंडनच्या बकिंगहॅम पॅलेसपेक्षाही मोठा आहे. जवळपास 500 एकर परिसरात उभारलेला लक्ष्मी विलास पॅलेस असं या राजवाड्याचं नाव आहे. सयाजीरावांनी त्यांची राणी लक्ष्मीबाईंच्या स्मरणार्थ हा राजवाडा बांधला होता असं म्हणतात. हे पॅलेस म्हणजेच मराठा साम्राज्याच्या वैभवाचा एक मोठा भाग आहे. जगातील सर्वात मोठं घर अशी ओळख असलेल्या लक्ष्मी विलास पॅलेसच्या निर्मितीसाठी 12 वर्ष इतका कालावधी लागला होता. सध्याच्या घडीला या पॅलेसची किंमत नाही म्हटलं तरी 25,000 कोटी इतकी असेल. अशा आलिशान राजवाड्यात radhikaraje त्यांच्या 2 मुलींसोबत राहतात. अशी भारतातली ब्युटी विथ ब्रेन असलेली महाराणी. लॉकडाऊनमध्ये जेव्हा लोकांच्या हातचं काम गेलं होतं तेव्हा अशा लोकांसाठी radhikaraje यांनी पुढाकार घेतला. त्यांनी स्थानिक विणकाम करणाऱ्या कारागिरांना सोबत घेऊन मुंबईमध्ये त्यांचं साड्यांचं पहिलं प्रदर्शन भरवलं. हातांनी विणलेल्या साड्यांचं ते प्रदर्शन होतं. या माध्यमातून कोविड काळातही 700 कामगारांच्या कुटुंबाला radhikarajeंच्या या पुढाकारामुळे रोजगार मिळाला होता. विणलेल्या या साड्यांचा नंतर एक जागतिक ब्रँड सुद्धा तयार झाला. अशा कामातून त्यांची सामाजिक कामाची उर्मी दिसून येते. इतकंच नाही तर ज्या राजवाड्यात त्या राहतात त्या राजवाड्याचा काही भाग संग्रहालय म्हणून सुरू करण्याची कल्पना सुद्धा त्यांचीच होती. याशिवाय महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्या कायम पुढाकार घेत असतात. महिलांच्या कौशल्य विकासासाठी त्यांनी महाराणी चिमणाबाई स्त्री उद्योगालय आणि महाराणी चिमणाबाई महिला पाठशाळेची स्थापनाही केली. आपल्या कल्पनेत असलेली एक मुकुट घातलेली महाराणी एकीकडे आणि radhikaraje एकीकडे. महाराणी म्हणून radhikaraje यांची हीच प्रतिमा त्यांना मॉडर्न महाराणी या नावाला सार्थकी ठरवते. तुम्हाला आजची ही इंटरेस्टिंग माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.